बातमी गोंदियामधून. गोंदियामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. गोंदियामध्ये काँग्रेसला हा मोठा धक्का बसलेला आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही, कधीच बसायला वेळ दिली नाही, आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही. त्याच्यामुळे मी त्यांना माहिती न देताच, कारण की स्वतःचा दुःख स्वतःलाच माहीत असते, त्याच्यामुळे मी आणि माझ्या मित्रपरिवारांनी एक बसून आम्ही चर्चा केली आणि विनोद भाऊ अग्रवालजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला, पक्ष प्रवेश केला.
Congress चे प्रमुख कार्यकर्ते नीलमजी हलमारे यांनी आज आपल्या अनेक सोबतींना घेऊन, अनेक कार्यकर्त्यांना घेऊन शेकडोच्या संख्येमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांना निश्चित रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये चांगलं स्थान दिलं जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक Congress चे लोक आणि कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये येण्यास इच्छुक आहेत.